घर आनंदी ठेवण्यासाठी किंवा घरातनं नकारात्मक ऊर्जा जाण्यासाठी आपण एक व्यक्ती म्हणून काय करू शकतो?
आनंदी राहणे. प्रत्येक गोष्ट ईश्वराने आपल्या कर्मानुसार आपल्याला दिलेली आहे, हे जर समजून घेतलं आणि जर कटकट केली नाही तर घर आनंदी राहतं. एक तुला उदाहरण सांगतो की एक जोडपं होतं की यांच्या घरात खूप भांडणं चालायची आणि समोरच्याच्या घरामध्ये अजिबातच भांडणं नाही, खूपच गोडी गुलाबी. एक दिवस भांडणं करणाऱ्याची बायको त्याला म्हटली की जरा जाऊन बघा म्हणे, आपण क्षणाक्षणाला भांडतो, त्यांच्या घरात काहीच भांडणं होत नाही, तर जाणार कसं त्या घरात, म्हणून तो थोडंसं खिडकीतनं डोकवण्याचा प्रयत्न करतो. तर त्या घरामध्ये ते दोघं नवरा बायको असतात, ती बाई फरशी पुसत असते, अशी बादली ठेवलेली आहे आणि आतमध्ये काहीतरी पडल्याचा आवाज होतो स्वयंपाकघरामध्ये आणि ती धावत जाते. आता ती धावत जाते म्हणून हा धावत बेडरूममधनं बाहेर येतो आणि त्याचा पाय त्या बादलीला लागतो, त्या सरशी ती बादली पालथी होती. त्यानंतर ती बाई जेव्हा आवाज येतो बादलीचा, ती परत बाहेर येते, तेव्हा तो तिची माफी मागतो की माझं चुकलं, माफ कर, माझी असं काही नव्हतं पण ती पालथी झाली बादली, त्यामुळे तुला त्रास झाला. तर ती बाई त्याची माफी मागते की खरंच माझंच चुकलं, मी अशी नव्हती ठेवायला पाहिजे, किती घाई असली तरी मी ती बाजूला करायला पाहिजे. मग तो घरी येऊन बायकोला सांगतो की इगोमुळे भांडणं होतात, लोक चूक मान्य करायला तयार नाहीत, प्रत्येकाला वाटतं माझं बरोबर, तूच कसा नालायक. तर ज्यानं जर अशा पद्धतीने चुका मान्य केल्या आणि जर एकमेकांची माफी मागितली तर त्या घरामध्ये सुख नांदायला वेळ म्हणजे अशा आहेत गमती जमती.
खरंच किती छान छोटी गोष्ट आहे ही आणि ह्याला काही शास्त्राची गरज नाही, हा तुमचा स्वभावाचा भाग आहे.
गरजच नाही, गरज खरंच आहे. तुला एक एक गंमतशीर किस्सा सांगतो, मला वाटतं पॉडकास्ट लांबेल आपला, पण सांगतो, म्हणजे गंमतशीर आहे.
नाही नाही सांगा सर.
आता ही दहा बारा वर्षापूर्वीची गोष्ट, माझ्याकडे कायम म्हणजे ज्योतिष बघतो आणि ती सून होती, ती यायची आणि म्हणायची सासू फार छळते मला, फार बडबड करते, फार त्रास होतो, फार भांडणं होतात, जीव द्यायची इच्छा होती. म्हणजे काम कर म्हटलं, तुम्हाला खडीसाखर आणून दे, छोटे छोटे एवढे एवढे तुकडे असलेले, तिने घेऊन आली. मग पण मग आता हा इप्लॅसिबो पण इफेक्ट असतो ना मानसिकतेला. मी त्या हातात घेतली, प्रभू रामचंद्राचं नाव घेतलं आणि तिला म्हटलं आता सासूने बडबड चालू केली की एकीकडे ठेवायची, इकडे ठेवायचं आणि असा रस ओढायचा, जोपर्यंत ते बारीक होत नाही तोपर्यंत तोंडच उघडायचं नाही, फक्त श्रीराम जयराम जय जयराम म्हणायचं. महिन्यानंतर परत दुसरा डबा घेऊन आली, म्हणली मंत्रून द्या. भांडणच थांबली ना, हिचंच तोंड बंद झालं ना, ही जर बोलतच नसेल म्हणजे तिच्या बोलण्याला हिच्या बोलण्याने शब्द वाढले ना. आता इथं रामाचं नाव घ्या काय का, तुमच्या तोंडात साखर आणि डोकं शांत असेल तर कशाला भांडणं होतील. सासू सुनांच्या कटकटी, नवरा बायकोंचे घटस्फोट, हे सगळे इगोमुळे होतं. कोर्ट कशामुळे चालली आहे? कोर्टात कुठला प्रश्न सुटलेला पाहिलाय का? कोर्टात म्हणजे कोणीतरी असं म्हटलं होतं की कोर्टामध्ये एकतर गुड लक मिळतं नाही तर बॅड लक मिळतं, माहीत नाही. कोर्ट ही आहेतच, न्यायदेवताच आहेत, त्याबद्दल वाद नाही. परंतु ही जर घरातच मिटली भांडणं तर कोर्टात जाऊन एवढा वेळ घालवायची काय गरज आहे? आणि भांडणं का होतं त्याच्या खोलाशी शिरलं तर इगो, अहंकार याच्या पलीकडं काही नाही.
तर सुखी राहायचं असेल, आनंदी राहायचं असेल तर इगो सोडला पाहिजे, प्रत्येक गोष्टी चूक मान्य करायला शिकलं पाहिजे. आणि सुखी संसाराचं रहस्य आहे, चांगल्या पुरुषांनी आपल्या बायकोची चूक असली तरी माफच कर असंच म्हणायला पाहिजे, म्हणजे ते घर आनंदी राहतं. <laughs>
ते खऱ्या अर्थाने ती आनंदी वास्तू होते.
हो, आम्ही पण माफी मागतो सारखी.
नक्कीच.
<laughs>
<laughs>